अगदी मागील वर्षापर्यंत बांगलादेश हा भारताचा सर्वात विश्वासू शेजारी देशापैकी एक होता. बांगलादेश हा भारताच्या नेबरहूड फर्स्ट पॉलिसीचा महत्त्वाचा भाग होता. यासोबतच भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीचा तो आधारस्तंभ होता. बांगलादेशची तटस्थ भूमिका चीनच्या महत्त्वाकांक्षी स्ट्रिंग ऑफ पर्ल धोरणाला नियंत्रित करण्यास मदत सुद्धा करत होती. पण गेल्या वर्षभरामध्ये गोष्टी वेगाने बदलल्या आणि हा बांगलादेश जो इतके दिवस भारताच्या अगदी जवळ होता तो चीन धार्जिना झालेला आहे. या संपूर्ण भागातील चीनचा वाढता प्रभाव हा भारतासाठी धोकादायक आहे असं सुद्धा सांगितलं जाते. भारताच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर का आपण पाहिलं तर बांगलादेश हा दक्षिण पूर्व आणि आशियामध्ये सामरिकदृष्ट्या भारतासाठी महत्त्वाचा देश आहे. बांगलादेशचं भौगोलिक स्थान बघता ईशान्य भारत आणि सिलिगुरी कॉरिडॉरच्या सुरक्षेसाठी बांगलादेश बरोबरचे संबंध हे सदृढ राहणं हे भारतासाठी फार आवश्यक आहे. बांगलादेश हा भारताच्या पूर्व किनाऱ्यालगत असल्यानं या ठिकाणी दळणवळणासाठी सागरी मार्ग सुरक्षित ठेवणं आणि हिंदी महासागरामधील जे काही पायरेट्स आहेत, चाचेगिरी आहे त्याला रोखण्यास सुद्धा मदत होते. आता या सगळ्या गोष्टी, हे सर्व फायदे जे आहेत हे मागं पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बांगलादेशमध्ये चीनचा हस्तक्षेप वाढलेला आहे. चीन येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशला लढाऊ विमानं देणार आहे. चीन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसून येतोय, इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात उभं करतोय आणि याच्याही पुढे जात आता बांगलादेशमधील सल्तनत ए बांगला नावाचे एक इस्लामिक ग्रुप आहे, त्यांनी एक नवीन मॅप पब्लिश केलेला आहे ग्रेटर बांगलादेश नावाने. या ग्रेटर बांगलादेशमध्ये म्यानमारमधील अरकाना भाग आहे आणि भारतातील बिहार, झारखंड, ओडिसा आणि आपला संपूर्ण नॉर्थ ईस्टचा जो भाग आहे हा सर्व त्यांनी त्या मॅपमध्ये दाखवलेला आहे. आता हे बांगलादेशमध्ये गेल्या काही काळापासून जे मोठं आंदोलन सुरू आहे, तिथलं सरकार उलथवून टाकलेलं आहे. या सगळ्यामध्ये तिथले आंदोलनकर्ते आणि विद्यार्थी हे जास्त आक्रमक झालेले दिसून येतात आणि त्यांनी ही पॉप्युलर मागणी जी आहे ते लावून धरलेली सुद्धा दिसून येते ग्रेटर बांगलादेश नावाची. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. चीनने कसं हळूहळू बांगलादेशसोबतची मैत्री वाढवत आता बांगलादेशला पूर्णपणे कब्जात घेतलेलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बांगलादेशसोबतच्या राजनैतिक संबंधांना पन्नास वर्ष पूर्ण झाली या निमित्तानं दोन हजार एकवीसमध्ये भारताच्या प्रजासत्ताक दिनी जी परेड झाली होती त्याच्यामध्ये बांगलादेशी सैनिकांनी सहभाग घेतलेला होता. एप्रिल दोन हजार अठरामध्ये भारतानं एकोणीसशे एकाहत्तरच्या स्वातंत्र्य युद्धाच्या स्मरणार्थ एक एम I four helicopter आणि पी टी सेव्हन्टी सिक्स असे दोन रणगाडे बांगलादेशला सपूर्द केलेले होते, ते त्यांना भेट म्हणून दिलेले होते. आता हे इतके चांगले संबंध असतानाही शेख हसीना यांची सत्ता उलथवून टाकल्यानंतर हा बांगलादेश वेगाने चीनच्या जवळ गेलेला आहे. आता यामागची कारणं आपण समजून घेऊयात. पहिलं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे तीस्ता नदीचं पाणी जे आहे या पाण्याच्या वाटपावरून दोन्ही देशांमध्ये गेल्या काही काळापासून तणाव होता आणि त्याच्यावरती अजूनही सोल्युशन निघालेलं नाही. मधल्या काळामध्ये चर्चा झाल्या, परिषदा झाल्या, पण फायनल सोल्युशनवरती दोन्ही देश आले नाही, म्हणून बांगलादेश चीनच्या जवळ गेलेला आहे असं सांगितलं जातं. तसंच भारताच्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सद्वारे बांगलादेशमधून भारतामध्ये जे अवैधरित्या घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतात असे जे बांगलादेशी नागरिक आहेत त्यांच्यावरती केलेल्या गोळीबारामध्ये बांगलादेशी नागरिकांचा मृत्यू झाल्याचा आरोप बांगलादेशचा आहे. तिसरं महत्त्वाचं कारण, दोन्ही देशांमध्ये मोठा व्यापार आहे, पण या व्यापारामध्ये वर्चस्व भारताचा आहे, भारत या व्यापारामध्ये सरप्लसमध्ये आहे. आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे भारताला व्यापार जर का करायचा असेल तर बांगलादेशमधील मार्गांचा मोठ्या प्रमाणामध्ये भारताला फायदा होतो, पण बांगलादेशला तसा काही फायदा होताना दिसत नाही भारताकडून. हे महत्त्वाचे कारण आहे ज्याच्यामुळे बांगलादेश चीनच्या जवळ गेलेला आहे. यासोबतच चीनने सुद्धा गेल्या काही काळापासून ॲग्रेसिव्हली बांगलादेशमध्ये आर्थिक गुंतवणूक करायला सुरुवात केलेली आहे. बांगलादेशला मदत करण्याच्या निमित्तानं चीननं तब्बल अडोतीस बिलियन डॉलरची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या गुंतवणूक संदर्भात चीन कमिटेड सुद्धा आहे. आता या गुंतवणुकीमध्ये त्यांच्याकडून Padma bridge, Payra port, railway projects यासोबतच स्पेशल इकॉनॉमिक झोन्स हे सर्व काही बांगलादेशसाठी डेव्हलप करून दिलं जाणार आहे. चीनच्या महत्त्वाकांक्षी one belt one road initiative जो आहे याच्यामध्ये बांगलादेश दोन हजार सोळा सालीत सहभागी झालेला होता. भारतावरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि बांगलादेशमधलं इन्फ्रास्ट्रक्चर वेगानं आधुनिकीकरण करण्यासाठी बांगलादेशने तो निर्णय घेतला होता असं सांगितलं गेलं होतं. साऊथ एशियामधला बांगलादेश हा असा देश आहे जो चीनकडून मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रसुद्धा खरेदी करतो. चीननं बांगलादेशला सबमरीनसुद्धा दिलेले आहेत. याच्याही पुढे जाऊन चीन बांगलादेशमध्ये सबमरीन बेस तयार करण्यासाठी त्यांना मदत पुरवतोय. आता हे मिलिटरी हार्डवेअर किंवा मिलिटरी वेपन्स जे आहेत बांगलादेश चीनकडून जे मोठ्या प्रमाणात आयात करतोय हे खरं तर एका पद्धतीची त्यांच्यासाठीची टेस्टिंग लॅब आहे. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी बोल व्हिडिओवरती केलेला आहे. आता याच विषयामधील पॉलिटिकल स्ट्रॅटजी आणि बॅलन्सिंगसुद्धा बघणं गरजेचं आहे. शेख हसीना यांच्या कार्यकाळापासूनच बांगलादेशनं मल्टी व्हेक्टर फॉरेन पॉलिसीचा अवलंब केलेला आहे. याच्याद्वारे ते भारत आणि चीन या दोन्ही देशांकडून मदत मिळून दोन्ही देशांवरचं अति अवलंबित्व जे आहे ते वाढवत नाहीये, म्हणजे बॅलन्स ठेवायचा प्रयत्न करतात. एकदा भारताकडून घ्यायचं, एकदा चीनकडून घ्यायचं आणि दोघांनाही तुमच्यासोबत आमचे चांगले संबंध आहेत असं दाखवायचं, अशी ही एकूण पॉलिसी आहे. भारताकडून जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी बांगलादेशने चीनच्या मैत्रीचा वापर केला असं सुद्धा आरोप केला जातो आणि याच्यामुळे या रिजनमध्ये बांगलादेशला एक जिओपॉलिटिकल स्टॅबिलिटी सुद्धा मिळालेली आहे. एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे सुद्धा विश्लेषक लक्ष वेधून घेतात. तो मुद्दा असा आहे की भारतामधील सी ए ए आणि एन आर सी ह्या संदर्भात ज्या काही चर्चा सुरू आहेत याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने सरकारकडून जी पावलं उचलली जात आहेत त्याच्यामुळं बांगलादेशमधील नागरिक मुस्लिम विरोधी आणि बांगलादेश विरोधी म्हणून भारताकडे बघताना दिसून येतात. आणि याच्या अगदी विरोधामध्ये चीनमध्ये अशी C A, N R C अशा पद्धतीची कोणतीही घडामोड घडत नाहीये. चीनला बांगलादेशमध्ये लोकशाही असो किंवा हुकुमशाही असो याच्याशी काही देणं घेणं नाहीये. बांगलादेशमध्ये जर का मानवी हक्कांचं उल्लंघन होत असेल तरीसुद्धा चीन अशा गोष्टींमध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत नाही. आता भारत आणि बांगलादेश हे शेजारी शेजारी राष्ट्र आहेत म्हणून भारताने एखादी कृती केली तर बांगलादेशला लगेच ते लक्षात येतं, पण चीन तसं बघायला गेलं तर खूप लांब आहे बांगलादेशपासून. आणि अर्थातच जेव्हा एखाद्याकडून पैसे येत असतात तेव्हा त्याचे दोष दिसत नाहीत, तसंच काहीसं बांगलादेशचं झालेलं आहे. चीन बांगलादेशला मदत करत असताना या मदतीची तुलना भारताशी सुद्धा केली जाते. भारत ज्यावेळेस कोणत्याही देशाला मदत करतो तर काही अटी टाकत असतो आणि त्याच्या बदल्यामध्ये मदत करत असतो. ही मदत तुलनेने कमी असते आणि स्लो सुद्धा असते. याच्या अगदी विरोधात चीन फार कमी अटी टाकून वेगाने तिथे मदत करत असतो, पाहिजे तितकी मदत पुरवत असतो आणि अशा पद्धतीने सर्व नॅरेटिव्ह सुद्धा सेट करण्यात आलेलं आहे. भारताची अगोदरची पॉलिसी अशी होती की पहिल्यांदा आपल्या शेजारच्या देशांबरोबरचे संबंध जे आहेत ते दृढ करायचे, त्यांना मदत करायची. पण गेल्या काही काळापासून चीनचा प्रभाव जसा या रिजनमध्ये वाढलेला आहे, चीन जसा महासत्तेच्या दिशेने जाताना दिसतोय, यासोबतच त्याची भूकसुद्धा वाढलेली दिसून येते. याच्यामुळं भारतानं पाश्चिमात्य देशांबरोबर मैत्री वाढवण्यावरती आणि त्यांच्यासोबत धोरणात्मक करार करण्यावरती जास्त भर दिलेला आहे. क्वाड हे त्याचं चांगलं उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या देशांचा समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा या दक्षिण आशियामध्ये काही घडामोड घडते तर त्या घडामोडीमध्ये बिग ब्रदर म्हणून भारताचा उल्लेख केला जातो आणि हा बिग ब्रदर उल्लेख जो आहे हा एका पद्धतीचा ॲरोगन्स आहे असं सुद्धा नॅरेटिव्ह सेट केलं जाते. आता बिग ब्रदरच्या ऐवजी इक्वल पार्टनर असणं अपेक्षित आहे अशी त्यांची मागणी आहे. या सगळ्या मुद्द्यांच्या पलीकडे जाऊन चीनला बांगलादेशमध्ये इतका इंटरेस्ट का आहे याचं सुद्धा कारण आपण समजून घेऊयात. पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जिओ स्ट्रॅटेजिक लोकेशन. बंगालच्या उपसागराला लागून असलेला बांगलादेश हा चीनसाठी आणि त्यांच्या नौदलासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. हिंदी महासागरातील या भूभागातून चीनचा मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार चालतो, एनर्जी सप्लायसुद्धा त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात इथून येतो आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये स्थैर्य असणं आणि बांगलादेशसोबत चांगली मैत्री असणं हे त्यांच्यासाठी गरजेचं आहे आणि याच्यामुळं आपोआपच रिजनल डॉमिनन्ससुद्धा चीनला निर्माण करता येणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे काउंटरिंग इंडियाज इन्फ्लुएन्स. आपण जर का इतिहासावरती नजर टाकली तर आपल्याला असं लक्षात येईल की दक्षिण आशियामध्ये भारताचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि या वर्चस्वाला शह देण्यासाठी चीनकडून नेपाळ, त्याच्यानंतर श्रीलंका, मग पाकिस्तान आणि आता बांगलादेश यांच्यासोबत मैत्री वाढवण्यात आलेली आहे. बांगलादेशच्या माध्यमातून बंगालचा उपसागर आणि चीनमधला युनान प्रोव्हिन्स जे आहे यांना जोडण्याचं काम चीनला करायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे चीनसाठी बांगलादेश हा एक महत्त्वाचा मिलिटरी हार्डवेअर आयात करणारा देश आहे, जी अर्थातच चीनसाठीची एका पद्धतीची टेस्टिंग लॅब आहे. आता बघा, चीननं पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, बांगलादेश, श्रीलंका या देशांवरती चांगला इन्फ्लुएन्स निर्माण केलेला आहे आणि एका अर्थानं भारताभोवती हे एन्सर्कलमेंट त्यांनी केलेलं आहे. भारताच्या अवतीभोवती असणारे हे देश, एकेवेळेस भारताच्या पूर्ण मदतीवरती अवलंबून असणारे हे देश आता चीनच्या जवळ गेलेले आहेत आणि याच्यामुळं भारताच्या सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे याला धोका निर्माण झालेला आहे. आता हा सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे याच्या एका बाजूला नेपाळ आहे, एका बाजूला भूतान आहे, एका बाजूला बांगलादेश आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चीनने ताब्यात घेतलेल्या चुंबी व्हॅलीच्या अगदी जवळ हा भाग आहे. सिलिगुडी कॉरिडॉर हा भारताच्या नॉर्थ ईस्टमधील राज्यांसाठी स्ट्रॅटेजिकदृष्ट्या आणि लॉजिस्टिकदृष्ट्या लाईफलाईन आहे, म्हणून हा भाग फार महत्त्वाचा आहे. बांगलादेशसोबत चीनची मैत्री गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. उद्या भारत आणि चीन यांच्यामध्ये जर का संघर्ष झाला तर चीन बांगलादेशवरती दबाव निर्माण करू शकतो आणि हा सिलिगुडी कॉरिडॉर ताब्यात घेण्यासाठी त्यांना सांगू शकतो असं विश्लेषक सांगतात. भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांमधील संबंध इतके टोकाला गेलेले आहेत की आता बांगलादेशमधील सल्तनत ए बांगला नावाचा एक ग्रुप आहे. या ग्रुपला तुर्कीमधून फंडिंग मिळतं. या ग्रुपने एक नवीन नकाशा जाहीर केलेला आहे. या नकाशाला त्यांनी नाव दिलेलं आहे ग्रेटर बांगलादेश. ग्रेटर बांगलादेशमध्ये म्यानमारमधील अरकाना प्रांत आहे आणि आपल्या भारतामधील बिहार, झारखंड आणि ओडिसा यासोबतच संपूर्ण नॉर्थ ईस्ट त्यांनी दाखवलेलं आहे. ते त्यांचं स्वप्न आहे. आता ही ग्रेटर बांगलादेशवाली थ्योरी जी आहे ती का मांडली जाते, तर याच्या मागचं महत्त्वाचं कारण असं आहे की बांगलादेशची निर्मिती होण्याच्या अगोदरपासूनच या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये निर्वासित जे आहेत इलिगलदृष्ट्या भारतामध्ये आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आता ते तिथे वसलेले सुद्धा दिसून येतात. याच्यामुळे त्या भागामध्ये क्लॅशेस सुद्धा झालेले आहेत. रिलिजियस दृष्ट्या बघता म्हणजे धार्मिकदृष्ट्या बघता, यासोबतच कल्चरलदृष्ट्या बघता हे लोक अगदी मिक्स होणारे आहेत. याच्यामध्ये आपण असं सरळ सरळ उघड विभागणीसुद्धा करू शकत नाही, लगेच सरमिसळसुद्धा होऊन जाते आणि याच्यामुळे या भागामधल्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. आता ह्या ग्रुपने जरी ह्या ग्रेटर बांगलादेश अशी एक थ्योरी मांडलेली असली आणि बांगलादेशमधील जे आंदोलक आहेत यासोबत विद्यार्थी जे आहेत यांनी जरी तशी पॉप्युलर मागणी केलेली असली तरीसुद्धा बांगलादेशमधील सरकारने अशा त्यांच्या कोणत्याही ॲम्बिशन्स नाही आहेत असं स्पष्ट केलेलं आहे आणि तसा ते त्याला पाठिंबासुद्धा देत नाहीत हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तरीसुद्धा भारतासाठी हा संपूर्ण विषय ग्रेटर बांगलादेशचा धोकादायक आहे, कारण आसाम, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मेघालय या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या कित्येक वर्षापासून बांगलादेशमधून निर्वासित आलेले आहेत. त्याच्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्थिरतासुद्धा निर्माण झाल्याचं सांगितलं जातं.
भारताने भारत बांगलादेश बॉर्डरवरती जवळपास चार हजार किलोमीटरपेक्षा अधिक लांबीचं फेन्सिंगसुद्धा उभं केलेलं आहे, तरीसुद्धा प्रश्न काही मिटलेला नाही आणि हा विषय हलक्यामध्ये सुद्धा घेता येणार नाही. हा नकाशा सरळ सरळ भारताच्या सार्वभौमत्वावरती अटॅक आहे. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांच्या हातामध्ये काळजीवाहू सरकारची धुरा आल्यानंतर तेथील आंदोलनकर्त्यांनी आणि विद्यार्थ्यांनी बांगलादेशने भारताच्या नॉर्थ ईस्टमधील राज्यांवरती कब्जा करावा अशी मागणी सातत्यानं केलेली आहे. मोहम्मद युनुस सत्तेत आल्यापासून तुर्कीने सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मिलिटरी हार्डवेअर ते बांगलादेशला सप्लाय करताना दिसून येतात आणि याच तुर्कीने पाकिस्तान आणि बांगलादेश यांना जवळ आणण्यासाठी नेटानं प्रयत्नसुद्धा सुरू केलेले आहेत, ज्याच्याकडे भारताला दुर्लक्ष करून चालणार नाही. आता या सर्व परिस्थितीमध्ये भारताकडे कोणते पर्याय उपलब्ध आहेत ते बघूया. सिलिगुडी रिजन जो आहे इथे मोठ्या प्रमाणात भारताला येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल. रेल्वेचं जाळं, हायवेचं जाळं, विमानतळंसुद्धा उभे करावे लागतील. उत्तरी पूर्व राज्यांमध्ये जाण्यासाठी, त्यांना कनेक्ट करण्यासाठी म्यानमार आणि बंगालचा उपसागर इथून सुद्धा मार्ग काढावा लागणार आहे. बांगलादेश हा ऑलरेडी चीनच्या जवळ गेलेला आहे असं म्हणून विषय सोडून देता येणार नाही. बांगलादेशबरोबरचे संबंध अधिक दृढ कसे करता येतील याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. या प्रयत्नांमध्ये तीस्ता नदी पाणी वाटप याचा त्यांना काहीतरी तोडगा काढावा लागेल, व्यापार वाढवावा लागेल. काल जशी भारताने एका पद्धतीची त्यांच्या उत्पादनांवरती बंदी घालण्याचा एक प्रयत्न केला, भारतामधून जाणारे जे त्यांचे उत्पादन आहेत त्याचा भारताने थोड्या पद्धतीने कुठेतरी जाऊन दाबण्याचा प्रयत्न केला. हे असे प्रयत्न जे आहेत हे तात्पुरते ठेवायला पाहिजेत, लॉंग टर्म असं काही करता कामा नये असं तज्ज्ञ सांगतात. यासोबतच बांगलादेशमधील जनतेमध्ये भारताप्रती विश्वास निर्माण करण्याची गरज असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आणि फक्त याच्यावरती न थांबता सिक्कीम, डोकलाम, सिलिगुडी यासोबतच तो संपूर्ण रिजन जो आहे या ठिकाणी सैन्य दल कायम सुसज्ज सुद्धा ठेवावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मीडिया, कल्चर आणि इतर सर्व माध्यमातून चीन विरोधी नॅरेटिव्ह जे आहे ते तयार करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि या सर्व विषयामध्ये पाकिस्तान असो, बांगलादेश असो, श्रीलंका असो किंवा एकूण कोणतंही परराष्ट्र धोरण असो, यावेळेस त्याच्यामध्ये मीडियाचा रोल हा फार महत्त्वाचा असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करत विसरू नका. धन्यवाद.